तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या एन्जॉय करायच्या आहेत, पण उष्णतेमुळे बाहेर पडण्याची इच्छा होत नाही. पण महाराष्ट्रात अशी काही ठिकाणं आहेत जिथे उन्हाळ्यात सुद्धा थंडगार वातावरण असतं. तर त्यामुळेच मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील पाच सर्वात सुंदर उन्हाळी पर्यटन स्थळे. नंबर एक वर आहे महाबळेश्वर. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय हिल स्टेशन म्हणजे महाबळेश्वर. इथल्या थंड हवामानामुळे पर्यटकांची इथे उन्हाळ्यात जास्त गर्दी असते. महाबळेश्वरला Venna lake, strawberry garden, Pratapgad किल्ला या सर्व गोष्टींचा आणि थंड हवामानाचा आपल्याला आनंद घेता येतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आल्यावर आर्थर पॉइंट आणि मंकी पॉइंट विसरू नका. नंबर दोन वर आहे माथेरान. जर तुम्हाला मिनी ट्रेनचा अनुभव घ्यायचा असेल तर माथेरानला नक्की जा, कारण इथे तुम्हाला थंड हवामानात ट्रेनचा अनुभव घेता येईल. आणि ज्या लोकांना ट्रेकिंग आवडतं त्या लोकांसाठी सुद्धा माथेरान हे एक उत्तम पर्याय आहे. इथली शांतता आणि निसर्ग सौंदर्य तुम्हाला उन्हाळ्यात एक वेगळाच आनंद देतो. नंबर तीन वर आहे लोणावळा खंडाळा. पावसाळ्यात जसं हे ठिकाण प्रसिद्ध आहे तसं उन्हाळ्यात सुद्धा इथे थंडीचा आनंद घेता येतो. इथे गेल्यावर तुम्ही बुशी डॅम, टायगर पॉइंट आणि लोणावळा लेक पाहायला विसरू नका. नंबर चार वर आहे ताम्हिणी घाट. कोल्हापूर आणि पुण्याच्या सीमेवर असलेला हा ताम्हिणी घाट निसर्गप्रेमींसाठी एक पर्वणीच आहे. इथे आल्यावर तुम्हाला हिरवीगार झाडं, सुंदर धबधबे आणि सुंदर रस्ते पाहायला मिळतात आणि इथला शांत निसर्ग पाहून तुम्ही हरवून जा. आणि नंबर पाचचं ठिकाण पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नंबर पाचवर आहे नाशिक जिल्ह्यातील भंडारदरा. भंडारदरा म्हणजे थंड हवामान आणि निसर्ग सौंदर्याचं एक परिपूर्ण उदाहरण. इथे आपल्याला आंब्रेला फॉल्स, रंधा फॉल्स आणि कळसुबाई शिखर यांसारख्या प्रसिद्ध ठिकाणांचा आनंद घेता येतो. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे इथला उन्हाळ्यातला सूर्यास्त बघण्यासाठी या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. मित्रांनो, महाराष्ट्रात उन्हाळा कितीही कडक असला तरी या ठिकाणी तुम्हाला नक्कीच गारवा मिळेल. आणि तुम्हाला या ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणी जायला आवडेल आणि का आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.